मिल्किंग चालू आहे. आपण शेतकरी बांधव लाईव्ह मिल्किंग दाखवत आहोत. ही म्हैस जनुनीला 10 दिवस झालेले आहेत आणि आता ही 9 लिटर दुधावर म्हैस गेली.
9 लिटर?
हो, 9 लिटर दुधावर गेली आहे. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. फक्त 90,000 रुपये तिची किंमत ठेवली आपण. हो.
90,000 रुपये.
आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत जर शेतकरी म्हशी जर खरेदी केल्या तर शेतकऱ्याला अंगाची, साडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही, ही सर्व गॅरंटी आपली असते.
हां हां हां
8-15 दिवसामध्ये जरी म्हशीला काही प्रॉब्लेम आला तरी म्हशीला म्हैस आपण बदलून देतो शेतकऱ्याला.
म्हशीला. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय घोडेगाव येथे जिजामाता डेअरी फार्मला भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, आपण शकील भाई यांच्या जिजामाता डेअरी फार्मला भेट देण्यासाठी आलो आहे. तर यांच्याकडे खात्रीशीर आणि योग्य किमतीत मोरा जातीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर यांच्या गोट्यावर जवळपास 20 ते 30 म्हशी वन टाईम विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि शेतकऱ्यांना हे दूध स्वतः इथं दूध काढून पण म्हशी विक्री करतात आणि गाभण वेलेल्या म्हशी अशा सर्व प्रकारच्या म्हशी यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर आपण यांच्या गोट्याची संपूर्ण माहिती आणि कोणत्या प्रकारच्या म्हशी आता सध्याला गोट्यावरती विक्रीसाठी आहेत हे अशी संपूर्ण माहिती, म्हशींच्या किमती आणि दूध हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला मित्रांनो, तुम्ही गोटा बघू शकताय. मित्रांनो, आपण आता त्यांच्याशी संवाद साधून काय क्वालिटीच्या म्हशी आहेत, म्हशींची क्वालिटी, किमती आणि त्यांच्याकडे कोणत्या प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघू शकताय, त्यांच्याकडे आता सध्याला कस्टमर पण आलेले आहेत, तर आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपल्या फार्मचं नाव आणि इथला प्रॉपर पत्ता सांगा की एकदा.
आपल्या फार्मचं नाव आहे जिजामाता डेअरी फार्म म्हणून आहे आणि आपलं घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, श्री क्षेत्र शनी शिंगणापूरजवळ आपलं लोकेशन आहे. आणि घोडेगावच्या कांदा मार्केटच्या म्हशी बाजारच्या पाठीमागं शंकरबाबा नगरमध्ये आपला जिजामाता डेअरी फार्म शेतकऱ्यांना गाया म्हशी खरेदीसाठी उपलब्ध आहे.
हां हां आपल्या गोट्यावर किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात?
आपल्याकडं आता ह्या ज्या म्हशी आहेत आपल्या, ह्या 9 म्हशी आहेत.
9 म्हशी.
आणि बाहेर आपण खरेदी केले 13 ते 14 म्हशी आहेत, जे आपल्याकडे उद्याच्या बाजारासाठी, म्हणजे शुक्रवारी घोडदर शुक्रवारी घोडेगावचा बाजार असतो, त्या बाजारमध्ये आपल्याकडे विक्रीसाठी 13 ते 14 म्हशी उद्याच्याला उपलब्ध आहेत. ज्या ताज्या म्हशी आहेत, ज्या ताज्या दूध देणाऱ्या 10 ते 12 लिटर दूध देणाऱ्या म्हशी 13 ते 14 आहेत आणि 5-5, 6-6 महिने चेक करून ज्या भाकड म्हशी आहेत त्या 20 ते 22 म्हशी आहेत.
हां हां म्हणजे आपण शेतकऱ्यांना ज्या म्हशी देत आहे त्या म्हणजे दूध पिळून देत आहे का कशा म्हशी प्रोव्हाइड करता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला आपल्या विश्वासावर काही शेतकरी घेणारे असतात, काहींची इच्छा असते का आम्हाला पिळून घ्यायच्या. जसं का आपण आता आपले शेतकरी बांधव हरियाणा गुजरातला जातात, तर मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मागणी केली का आमची अशी इच्छा आहे का बा आम्हाला म्हशी 2 टाईम पिळून पाहिजे. तर मग तशा शेतकऱ्यांसाठी आपण पिळून पण म्हशी पिळून पण उपलब्ध केलेल्या आहेत. शेतकरी बांधव म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी बांधव आला, त्याची राहण्याची जेवणाची व्यवस्था सगळी आपल्यातर्फे असती आणि <clears throat> शनी शिंगणापूरला आपली मुक्कामाची व्यवस्था असती. सकाळी आपण त्या म्हशी त्यांना 2 टाईम पिळून दाखवतो. शेतकऱ्याला मनासारखं दूध दिलं तर मग आपण सौदा करून म्हशी त्यांना देतो. ट्रान्सपोर्टची व्यवस्था आपल्याकडे महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी बांधव आला तरी आपल्याकडे उपलब्ध असते.
हां हां म्हणजे दोन टाइम तुम्ही दूध काढून देताय?
हो, दोन टाइम. शेतकरी जर म्हणला आपल्याला 2 दिवस दूध काढून म्हशी घ्यायच्या, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस तरी आपण त्यांना दूध काढून म्हशी देऊ शकतो.
हां हां म्हशी जी तुम्ही दूध काढून देताय ती काय किमतीपासून काय किमतीपर्यंतच्या म्हशी आहेत आपल्याकडे आता?
आपल्याकडे आता घेऊ तसं आपल्याकडं 75,000पासून 1.5 लाख रुपयापर्यंत म्हैस उपलब्ध असते.
75,000पासून 1.5 लाखापर्यंत.
75,000पासून 1.5 लाख रुपयापर्यंत, एक 8 लिटरपासून तर आपल्याकडं 17-18 लिटर दूध देण्यापर्यंत म्हैस आपल्याकडे उपलब्ध असते.
8 लिटरपासून 17-18 लिटर दूध काढून देत आहे.
हो हो.
आणि म्हणजे काय शेतकऱ्यांना म्हणजे गाभण ही म्हशी पाहिजे असेल तर कसं?
गाभण पण असतात आपल्याकडे उपलब्ध.
हां हां
4-5, 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण म्हशी पण आपल्याकडे उपलब्ध असतात.
हां. आता इथं शेतकऱ्यांनी म्हशी घेतल्यानंतर त्याची ट्रान्सपोर्टची ही व्यवस्था तुम्ही करून देताय का?
सगळे करून देतो आपण.
हां. त्याचं कसं राहतं?
त्याचं काय आपल्याकडे उक्त भाडं असतं सर. उदाहरणार्थ समजा नांदेडवरून जर आपल्याकडे शेतकरी आली तर नांदेडचं आपण 4 म्हशीसाठी आपल्याकडे 15,000 रुपये आपण घेतो 460 टेम्पोला.
हां हां हां
त्यात आपल्या मार्केटची पावती असते आणि जनावरं पूर्णपणे शेतकऱ्याच्या घरापर्यंत जाण्यापर्यंत आपल्या जिजामाता डेअरी फार्मची बोली असते.
हां हां हां
आपण त्या म्हशीसोबत आपले जे देणार घेणारची पावती पण येते, त्याच्यासोबत आपण म्हशीची हेल्थ सर्टिफिकेट पण शेतकऱ्याला देतो का म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही, ज्या असं का एखाद्या म्हशी पोटात लोखंड असलं ते शेतकऱ्याला कळत नाही, घरी गेल्यानंतर मग ते प्रॉब्लेम क्रिएट होतात.
हां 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 हां
त्याच्यामुळे इथं शेतकऱ्याला आपण डॉक्टरकडून म्हैस सगळी चेक करून समोर आपण पण सगळं विश्वासातच घेतले असते ना, त्याच्यामुळे आपण सगळे शेतकऱ्याची कुठलीही प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून आपण पूर्ण गॅरंटेड शेतकऱ्याला माल देत असतो.
हां हां हां. आपल्याकडं आता कुठल्या जातीच्या म्हशी मिळतील सध्या?
आपल्याकडं प्युअर मुर्रा मासान 99, आपल्याकडं 99% प्युअर मुर्रा आणि मासान म्हशीसाठी घोडेगाव बाजार हा प्रसिद्ध आहे.
प्युअर. हां.
उरले 1%मध्ये आपल्याकडे जाफर म्हैस येत असते.
जाफर म्हैस.
हो, आणि जशी शेतकऱ्याची डिमांड असते त्याप्रमाणे शेतकऱ्याला म्हशी आपल्याकडे उपलब्ध असतात.
हां हां हां. आता हे जे शेतकरी आले ते म्हणजे कुठल्या भागातून आता आले?
आता हे गंगाखेडमधून शेतकरी आले आहेत. आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून हे शेतकरी उद्याच्या बाजारासाठी आपल्याकडे आलेले आहेत.
उद्याच्या बाजारासाठी.
हो, उद्याच्या बाजारासाठी आलेले आहेत.
म्हणजे अजून यांनी काय खरेदी केली नाही?
यांनी अजून खरेदी नाही केली. आता हे आले तर आपल्या समोर म्हशी दूध पिळून पाहणार आणि आपल्या बाहेरच्या पण म्हशी बघणार आणि उद्या सकाळी बाजार पण बघणार, त्यांना ज्या म्हशी आवडतात ते खरेदी करणार.
हां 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 हां
आपल्या स्वतःच्या जर म्हशी घेतल्या तर आपलं जे सौदा होईल समोर समोर त्या प्रकारे आपण करून देत असतो.
हां
आणि जर आपल्या नाही घेऊन आपण जर दुसऱ्या म्हशी घेतल्या तर 1000 रुपये आपण म्हशीप्रमाणे पैसे घेऊन आपल्या गॅरंटीवर शेतकऱ्याला म्हशी खरेदी करून देत असतो.
हां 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 हां. म्हशी म्हणजे गॅरंटी कोणत्या कोणत्या गोष्टीची घेता तुम्ही आता?
अंगाची, साडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही ही पूर्ण गॅरंटी आपली असते.
हां हां हां. आम्हाला एक 4-5 म्हशी दाखवा की व्हिडिओच्या माध्यमातून काय क्वालिटीच्या.
आता ही जी म्हैस आहे 4 नंबरची, हिला 12 लिटर दूध चालू आहे, प्युअर प्युअर म्हसाने म्हैस पाहू शकता तुम्ही, पूर्ण मापाची म्हैस आहे, तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
हां. तिसऱ्या वेताची.
हो,
किती लिटर दूध चालू आहे हिला?
12 लिटर दूध चालू आहे तिला, एका टायमाला 6 लिटर.
एका टायमाला 6 लिटर.
हो, हे खाली होऊन हिला 13 ते 14 दिवस झाले.
हे खाली होऊन किती दिवस झाले आता? 13 ते 14 दिवस.
हो
12 लिटर दूध.
हो, 12 लिटर दूध.
किती वेताची मला?
ही तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची. दाताला?
दात सगळे आटा असतात कंपल्सरी म्हशीचे.
हां हां हां.
ह्या म्हशीची आता किंमत म्हणलं तर काय किंमत होईल याची?
ही जे सांगायला आपण 1,15,000 रुपये सांगतो. शेतकरी बांधव समोर समोर आल्यावर आपण देऊ करून.
1,15,000. 12 लिटर दूध पिळून देणार.
12 लिटरची बोली.
हां हां. पुढच्या.
हे पण प्युअर मुर्रामध्ये आहे.
हां
हिला पण 11 लिटर दूध आहे. ही पण तिसऱ्या टायमाची म्हैस आहे.
हां हां हां.
ही पण हा 11 लिटर, हो, 11 लिटर दूध पिळून घ्यायचं आपल्या पैसे.
11 लिटर दूध, 11 लिटर पिळून देणार.
हो, पिळून देणार.
आता काय होते, शेतकऱ्यांनी म्हशी घेतल्यावर फसवणूक वगैरे होते, त्यासाठी म्हणजे काय बघून म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
शेतकऱ्यांनी सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारलाय.
हां
काय शक्यतो म्हशीमध्ये काय होतं, एक झुलण्याचा प्रकार असतो, जी मान इकून तिकडे करीत असती.
हां हां
त्याच्यानंतर नंबर 2 म्हशीचं मायांग जे बाहेर येतं, मायांग येण्याचा प्रकार असतो.
हां
ज्या म्हशीचं अंग येतं त्या म्हशीचं अंग मोठं असतं.
हां
चालताना वात वगैरे असतो का ते सोडून बिडून बघितली पाहिजे म्हैस चांगली.
हां हां
आणि शेतकऱ्यांनी चांगलं निरीक्षण करून म्हैस घेतली पाहिजे.
हां
म्हैस चारा खाते का, पाणी पिते का, रवंत व्यवस्थित करते का, ही सगळी काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
हां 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 हां. ह्या म्हशीची किती किंमत होईल?
हिची 1,15,000 रुपये सांगतो आपण, पण कमी जास्त करून देऊ आपण शेतकऱ्याला.
1,15,000.
हो.
किती दूध म्हणलं हिचं?
11 लिटर. हो.
11 लिटर दूध पिळून. वेळ त्याची आता
ही दुसऱ्या वेताची पालडी आहे.
दुसऱ्या वेताची.
हो, प्युअर दुसऱ्या वेताची आहे. 10 लिटर दूध चालू आहे तिला.
किती दिवस झाले ही खाली होऊन?
जणूला 8 दिवस झाले.
8 दिवस.
हो.
खाली काय वासरू?
खाली रेड आहे तिच्या.
रेडा.
हो.
किती दूध चालू आहे मला हिचं?
10 लिटर दूध चालू आहे टायमिंगला 5-5.
10 लिटर. ही जी आता फायनलच तुम्ही मला सांगा, ही जी फायनलच म्हणलं तर किती किंमत?
तिची फायनल किंमत 95,000 रुपये होईल फायनल.
95,000 फायनल, 10 लिटर दूध काढून देणार.
हा, 10 लिटर दूध काढून घ्यायचं.
हां हां. म्हणजे ह्या ज्या म्हशी आहेत त्या आता ही सध्या किती दुधापासून म्हणजे किती लिटरपासून किती लिटर पिळणार आहे त्या?
हा, आपल्याकडं 8 लिटरपासून 12 लिटर दुधापर्यंत म्हशी देणार आहेत.
8 लिटरपासून 12 लिटरपर्यंत.
हो, एका टायमाला 4-4 पासून एका टायमाला 6-6 लिटर देणाऱ्या म्हशी आहेत.
हां हां. ह्यांची म्हणजे आता काय किमतीनं म्हणजे सरासरी?
आता सरासरी म्हैस पाहून किंमत असती.
हां.
आता हिची 95,000 रुपये, हिची 75,000 रुपये किंमत आहे.
75,000.
हिची 75,000 रुपये किंमत आहे. हिला 8 ते 9 लिटर दूध आता चालू आहे. तर जणून 15 दिवस झालेले.
8 ते 9 लिटर. खाली होऊन 15 दिवस.
हो हो.
75,000 रुपये सांगताय तिचं. हां हां.
हिची 80,000 रुपये, हिला 9 लिटर दूध चालू आहे.
9 लिटर दूध काढून देणार.
हा, काढून देणार 9 लिटर दूध काढून.
हां हां. म्हणजे 75 70 75 हजारापासून तुमच्याकडे 1.5 लाखापर्यंत म्हशी मिळतील दूध काढून.
हो हो, 1.5 लाख रुपयापर्यंत. हा, दूध काढून.
हां हां. ठीक आहे.
आता लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आपण शेतकरी बांधव लाईव्ह मिल्किंग दाखवत आहोत. ही म्हैस जनुनीला 10 दिवस झालेले आहेत आणि आता ही 9 लिटर दुधावर म्हैस गेली.
हां. 9 लिटर.
हो, 9 लिटर दुधावर गेली. तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
हां हां.
फक्त 90,000 रुपये तिची किंमत ठेवली आपण. हो.
90,000 रुपये. मित्रांनो बघू शकताय, सायंकाळच्या 5 वाजले, त्या 5 वाजता मशीनचं लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आता ह्या टायमाला किती दूध दिली ही म्हैस?
आता 4 लिटर दूध देईल ती.
संध्याकाळच्या वेळेस दोन टायमाच मिळून किती म्हणला?
हो,
9 लिटर.
9 लिटर.
किंमत किती सांगितली हिची? किंमत किती सांगितली हिची?
90,000 रुपये.
90,000 रुपये. ठीक आहे.
धार पाना 4 ठिकाणी 4 सड पाना बिना सगळं ओके मध्ये.
शेतकऱ्यांनी आता म्हणजे काय बघून म्हशी खरेदी केल्या पाहिजे तुमच्या ह्यानं, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही पाहिजे?
शेतकऱ्याने सर्वप्रथम म्हशीचं मायांग पाहिलं पाहिजे, मायांग पाहिलं पाहिजे, त्याचं चमडं पाहिलं पाहिजे, सडापारुम्यात अंतर पाहिलं पाहिजे आणि म्हशीला वात वगैरे आहे का म्हणून म्हैस सोडून चालून बघितली पाहिजे.
हां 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 हां
एवढ्या गोष्टीची काळजी घेतली तर निश्चितच शेतकरी बांधवाची गाय म्हैस खरेदी कधीच फसवणूक होणार नाही.
हां हां. म्हणजे शेतकऱ्यांचं कसं असतं आता, म्हणजे कोणाकडनं तर घेऊन जायचं, ती एक शेतकरी फसला, परत ती पुढच्या 5 शेतकऱ्यांना सांगतो बाबा म्हणजे असं असं फसवणूक झाली.
नाही नाही, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी गॅरंटेड माणसाशी संपर्क साधावा
म्हणजे कोणाकडे जातोय हे पण आपण महत्वाचं आहे म्हणा.
आणि आपण कोणाकडे जातो आणि आपण कोणाच्या मध्यस्थीने आपण म्हशी खरेदी करतो किंवा कोणाकडून खरेदी करतो याच्यावर फार डिपेंड आहे.
हां हां
गुजरात हरियाणामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम काय होतं, आपल्या लोकांना तिकडली भाषा कळत नाही आणि हा मोठा प्रॉब्लेम होतो.
हां
त्याच्यामुळं आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्याची मागणी होती का बा असा व्यवसाय चालू करा, त्यामुळं आपण हा व्यवसाय चालू केलेला आहे.
हां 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 हां. तुम्ही आता म्हणजे शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या गोष्टीची गॅरंटी देता?
आपण आपल्या जिजामाता डेअरी फार्ममार्फत जर शेतकरी म्हशी जर खरेदी केल्या तर शेतकऱ्याला अंगाची, सडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही, ही सर्व गॅरंटी आपली असते.
हां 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 हां.
8-15 दिवसामध्ये जरी म्हशीला काही प्रॉब्लेम आला तरी म्हशीला म्हैस आपण बदलून देतो शेतकऱ्याला.
म्हशीला म्हैस बदलून.
आणि राहिला ट्रान्सपोर्टचा विषय, शेतकऱ्याला बऱ्याचदा वाटतं की आता मी नांदेडवरून आलोय किंवा मी पंढरपूरवरून आलोय, माझी जर फसवणूक झाली तर मग गाडी भाड्याचं कसं, हप्ताभर आमच्या गाड्या चालू असतात ट्रान्सपोर्टच्या लाईनच्या हिशोबाने, त्यामुळे ते भाड्याची म्हैस आणता वेळेस पूर्ण जबाबदारी आमची असते आणि घरी सोडायची पण जबाबदारी आमची असते,
हां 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 हां. म्हणजे शेतकऱ्याच्या घरी पोच करेपर्यंत तुमची जबाबदारी राहते पण.
पूर्ण जबाबदारी आपली असते.
हं, हं. किती अंतरापर्यंत म्हणजे आता तुमच्या म्हशी जाते त्या इथनं सध्याला?
सध्या आपल्या म्हशी आता तर सोलापूरची यात्रा चालू आहे. सध्या सोलापूरमध्ये आपला माल जास्त जातो. सोलापूरची जत्रा झाल्याच्या नंतर हैदराबादमध्ये नारसिंगीला यात्रा भरत असते.
हां हां
सध्या सोलापूर आणि नारसिंगी आपल्याकडे जोरात आहे. कर्नाटक, बिदर, भालकी, इकडं वाशिम, विदर्भामध्ये पण नागपूरपर्यंत आपल्या म्हशी जातात आणि पुन्हा नाशिक हे तर आमचं लोकल आहेच.
हां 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 हां. म्हणजे आता तिकडल्या सोलापूर भागातल्या शेतकऱ्यांना येण्या जाण्याचं म्हणजे अंतर जास्त होतंय, मग ती एका दिवसात कव्हर होत नाही, तर त्यांची इथं व्यवस्था म्हणजे आल्यानंतर कशी केलेली आहे?
इथं आल्यानंतर श्री क्षेत्र शनी शिंगणापूरला आपले वर्षाच्या करावरती रूम्स असतात, भक्तनिवास आपण घेतलेले असतात. आपले शेतकरी बांधव जर तिथं आले त्यांची राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था ही आपल्या मार्फत केली जाते.
हां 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 हां. म्हणजे त्याचं शेतकऱ्यांना काय द्यावं लागणार नाही पैसे?
त्याचा शेतकऱ्यांना काही एक रुपया द्यावा लागत नाही.
हां हां. भैया एक बार बादली
अरे बाल्टी बता,
बघू शकताय मित्रांनो, किती लिटरची बादली ही?
ही 7 लिटरची.
7 लिटरची बादली. ठीक आहे.